नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बॉलिवूड सुपरस्टार shahrukh khan जखमी झाला आहे. म्हणजे किंग नावाचा चित्रपट shahrukh khanने तयार करायला घेतलेला आहे. त्याचं शूटिंग सुरू आहे. मुंबईच्या स्टुडिओमध्ये याचं शूटिंग सुरू असताना एक स्टंट सीन देताना shahrukh khan जखमी झालाय. आता हे जखम गंभीर स्वरूपाची नाही आहे, त्याच्या पाठीला दुखापत झाली आहे असं दिसतंय. पण त्याचे डॉक्टर कुठलाही धोका पत्करायला तयार नाहीत. त्यामुळे त्याला लगेच वैद्यकीय उपचारासाठी डॉक्टरला दाखवायसाठी अमेरिकेतल्या त्याच्या डॉक्टरला दाखवायला नेलाय. तिथल्या डॉक्टरनी एक काळजी म्हणून, <clears throat> सावधगिरी म्हणून महिनाभर विश्रांतीचा सल्ला दिला आहे. त्यामुळे तो जो सिनेमा करतोय किंग, या किंग सिनेमाचं शूटिंग हे सध्या महिनाभर थांबवलं आहे. म्हणजे नेमकं शाहरुखला काय झालं याबद्दल निश्चित वेगळं कोणी सांगायला तयार नाही, सांगत नाही. परंतु ही दुखापत काही गंभीर स्वरूपाची नाही, मस्क्युलर इंजरी आहे असं सांगण्यात येत आहे. पण आता शाहरुखला काही पहिली मस्क्युलर इंजरी नाही आहे. त्याने अनेक स्टंट सीन दिले आहेत, मारधाड, त्यातला हा एक प्रकार आहे. कारण हा किंग जो सिनेमा आहे हा शाहरुखचा अतिशय म्हणजे ॲम्बिशियस म्हणजे सिनेमा आहे आणि या सिनेमाकडून त्याला खूप अपेक्षा आहे. त्या हिशोबाने स्टार सुद्धा आपल्या सिनेमात वेगवेगळे महत्वाचे घेतले आहेत. पुढच्या गांधी जयंतीला हा सिनेमा येतोय अशी अपेक्षा आहे. आता हे त्याच्या जखमेमुळे, त्याच्या अपघातामुळे थोडं काय मागे पुढे होईल काही, पण साधारण सध्याचं त्यांचं टेंटेटिव्ह गांधी जयंतीचा प्रीमियर करायला सुरू आहे. गांधी जयंतीला प्रीमियर करायचं, आता कसं जमतंय ते पाहू. पण एक आहे म्हणजे shahrukh khan आज 58 वर्षांचा आहे. 58 वर्षांचा म्हणजे या वयातही त्याचा उत्साह आणि त्याचं सर्व ते पाहिलं तर माणूस अचंबित होतो. मोठी माणसं मोठी स्वप्न पाहतात आणि म्हणून ती मोठी होतात.
तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.